लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुस्लिम मावळ्यांनी दिला मराठा बांधवांना मदतीचा हात. मिरजेतून मराठा आंदोलनासाठी 3 ट्रक रसद रवाना. हिंदू मुस्लिम समाजाचा पुढाकार. मुंबईत मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला मिरजेतून मोठा पाठिंबा मिळाला आहे. या आंदोलनासाठी गेलेल्या लाखो मावळ्यांना खाण्यापिण्याचे साहित्य म्हणून तब्बल 3 ट्रक भरून रसद रवाना करण्यात आली. खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते या रसदीचा शुभारंभ करून मुंबईकडे मार्गस्थ करण्यात आला. मराठा बांधवांसोबतच मुस्लिम समाजानेही या उपक्रमात सहभाग नोंदवून ऐक्याचा सुंदर संदेश दिला. या मदतीसाठी सकल मराठा समाजाचे नेते विलास देसाई, संतोष माने, विजय धुमाळ, अशोकराव पाटील कोकळेकर, दादासाहेब पाटील, तानाजी भोसले, किरण भुजबुडे, मदन तांबडे, अशोकराव शिंदे व अमरसिंह पाटील यांनी पुढाकार घेतला. तर मुस्लिम समाजाकडून मौला कुणे, शोएब मुजावर, मेहबूब अली मणेर, तौफिक बागवान, साजिद बागवान, सनीभाई कोनेन कादरी आदी उपस्थित होते. या रसदीमुळे आंदोलनकर्त्या मावळ्यांना मोठे बळ मिळणार असल्याचे खासदार शाहू महाराज यांनी सांगितले. तसेच मनोज जरांगे पाटील यांना शासनाने दिलेला शब्द आता प्रत्यक्षात उतरवावा, अन्यथा तीव्र आंदोलन होईल असा इशारा त्यांनी दिला. मराठा मुस्लिम समाजाच्या या सामूहिक योगदानामुळे आंदोलनाला नवी ऊर्जा मिळाली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
अनेक ट्रक भरून तिकडे पाठवायची योजना केली आहे. आता पाठवत आहे, सामान मागे गोळा झालेला आहे, ते उद्यापर्यंत पोहोचेल आणि निश्चितच जी मदत सगळीकडनं होत आहे त्याच्यामध्ये मोठी भर पडणार आहे आणि आपल्या आरक्षणाच्या प्रश्नाला मोठी ताकद येणार आहे. त्यामुळे
आता जे
त्यांना संदेशपेक्षा शासनाला संदेश दिला पाहिजे की त्यांनी मागच्या वेळेस सारखं जरांगे पाटलांना भेटल्यानंतर काही सांगितलं होतं, कमीत कमी तेवढं तरी त्यांना दिलं पाहिजे.
मुंबईमध्ये मराठा समाजाचे जे आंदोलन चालू आहे आणि तिथं जाणून बुजून जो कृत्रिम तुटवडा निर्माण केला जातो अन्नधान्यांचा आणि पाण्याचा, त्याकरिता आम्ही आमच्यातर्फे मुस्लिम समाजातर्फे, मिरज शहर मुस्लिम समाजातर्फे एक छोटंसं आम्ही त्यांना एक प्रेझेंट म्हणून, भेट म्हणून आमच्यातर्फे एक सहकार्य, मदत नव्हे ही सहकार्य म्हणून आम्ही आमच्या मराठी बांधवांना पाण्याचा आणि छोटंसं एक भेट देण्याचा प्रयत्न करतोय. आणि यानंतर आम्हाला एक 2-3 दिवसानंतर आमची एक इच्छा आहे मुस्लिम समाजाची, इथून आम्ही अन्न धान्य म्हणजे भाकरी, मक्याच्या भाकरी, बाजरीच्या भाकऱ्या आणि इतर धान्याचं सामान आम्ही त्यांना इथून शिजवलेलं पाठवणार आहे. एक 2-3 दिवसात त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नात आहोत. आता तात्पुरता आम्ही त्यांना पाण्याच्या बाटल्या आणि इतर सामान दिलेलं आहे आणि मराठा समाजाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे, आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
संपूर्ण भारतात प्रसिद्ध असलेल्या हिंदू मुस्लिम ऐक्याच्या या खाजाबाबाच्या नगरीमध्ये आज मराठा समाज अडचणीत असताना सुद्धा मुस्लिम समाज मदतीसाठी धावून आलेला आहे. तमाम मराठा समाजातर्फे मुस्लिम समाजाचे मी आभार मानतो. आज त्यांनी मुंबईला जी आमची मराठा समाजातर्फे जी गाडी जाणार आहे त्यामध्ये भाकरी असतील, पाणी असतील, चटणी, लोणचे, मीठ, बिस्किट याची गरज जी मराठा समाजाला आज मुंबईमध्ये आहे, त्यात मिरजेच्या मुस्लिम समाजाने जो खारीचा वाटा उचललेला आहे, त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचे, एकतेचे, समानतेचे जे उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे, संपूर्ण राज्यामध्ये अशा पद्धतीने हिंदू मुस्लिम ऐक्याचे सलोखा राहावा हीच आज खाजाबाबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि मुस्लिम समाजाला त्यांनी केलेल्या मदतीबद्दल धन्यवाद देतो.